किल्ले धारूर शहरातील प्रभाग क्रमांक 3 या ठिकाणी आहोत. मतदानाची प्रक्रिया अवघ्या काही तासावर आली आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये किल्ले धारूर शहर नगर परिषद निवडणूक 2025 हा टप्पा चालू आहे आणि जवळपास जर पाहिलं तर सर्वच पक्षांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. आपण प्रभाग क्रमांक 3 चे या ठिकाणी आपल्यासोबत उमेदवार आहेत. सर्वप्रथम आपला परिचय द्या.
नमस्कार, मी दत्तात्रय सुभाषराव सोनटक्के उर्फ बाळासाहेब सोनटक्के. मी प्रभाग क्रमांक 3 ब मधून भारतीय जनता पार्टी च्या वतीनं कमळ या चिन्हावर उभा आहे.
या अगोदरही आपण या ठिकाणी नगरसेवक म्हणून होतात. त्यावेळेसचा कार्यकाळ आपला कसा होता? त्या काळात आपल्याकडून कुठले कुठले या ठिकाणी कामे करण्यात आली आणि पुढील काळात जेणे की आता आपण नगरसेवक पदासाठी या ठिकाणी उभे आहात, तर कुठले आश्वासन आपण नागरिकांना दिले आहेत?
मी याआधी 10 वर्ष या प्रभागाचा नगरसेवक राहिलेलो असून त्यावेळेस मी नागरिकासाठी स्वच्छता, दिवाबत्ती, रस्ते, नाल्या पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. तरी नवीन वस्तीमध्ये लाईटचे पोल, रस्ते व नाल्या करण्याचा माझा प्रयत्न राहील. स्वच्छतेवर जास्त भर राहील. घंटागाडी असो की इतर योजनेवर बी भरपूर माझं लक्ष राहील.
या ठिकाणी जी काही सर्वसामान्य जनता आहे, या जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी आपण कुठल्या कुठल्या कामासाठी आपण कटिबद्ध असता?
मी जनतेचे जे बी प्रश्न असतील, कोणते बी, जे बी जनतेला अडचणी येत असतील, दवाखाना असो, तहसील असो, पोलीस स्टेशन असो, इतर जी शासनाच्या योजना आहेत, समजा घरकुल योजनेचा फॉर्म भरणं, उज्ज्वला गॅस एजन्सी गॅस कनेक्शनचे फॉर्म भरून देणं, संजय गांधी, श्रावण बाळ, जे बी शासनाच्या योजना येतील, लाडली बहीण योजना, यांचे जनतेला प्रोत्साहन देऊन त्यांचे फॉर्म भरून घेऊन त्यांना आपल्या परीने सहकार्य करण्याचा माझा प्रयत्न राहतो.
आपल्या प्रभागामधून आपल्यासाठी व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निर्मळ यांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
माझ्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रामचंद्र भाऊ निर्मळ यांना चांगला प्रतिसाद आहे व प्रभाग क्रमांक 3 अ च्या उमेदवार वैशालीताई अंकारे यांनाही चांगला प्रतिसाद आहे व प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये मी स्वतः उभा असल्यामुळं मी केलेल्या कामाच्या पावतीमुळं जनतेने आम्हाला भरपूर सहकार्य देऊन प्रतिसाद देत आहेत.
एकूण किती मतदार आहेत आपल्या वार्डामध्ये आणि जनतेला आपलं काय आव्हान असेल शेवटचं?
आमच्या प्रभागामध्ये 2002 मतदान असून माझी मायबाप जनतेला एवढीच विनंती की जनतेसाठी अहोरात्र काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष रामचंद्र निर्मळ, सौ वैशालीताई अंकारे व दत्तात्रय सोनटक्के यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, एवढंच आव्हान आहे.